तीन तीन दिवस उपाशी बसलो तरी जागा दिली नाही त्यांनी. आम्ही संस्थेला कुठून पैसे भरायचे साहेब? आम्हाला न्याय द्या.
सर्व भरती प्रक्रियेमध्ये, सर्व विभागाच्या भरती प्रक्रियेमध्ये वेटिंग लिस्ट असती आणि ती शिक्षक भरतीमध्ये नाही. हे आशिया खंडातला पहिला प्रकार आहे.
एक एक जागेसाठी जर हजार हजार मुलं असतील तर कशी काय भरती होणार आणि कशा नोकऱ्या मिळतील?
दिलेलं आश्वासन पूर्ण करा.
आम्ही
तुम्ही तेहतीस हजाराची भरती सांगितली होती आणि का मागे जागा घेतल्या?
माझं बाळ आत्ताच नाही तर सहा आंदोलन झाले मी फिरते, पण अजून सुद्धा न्याय मिळाला नाही. ती एक महिन्याची होती तेव्हापासून मी एक्झाम दिली आहे, आज ती दोन वर्षाची तरी सुद्धा अजून न्याय मिळालेला नाहीये मला.
शिक्षक भरतीसाठी उतरलेल्या उमेदवारांकडून आज मंत्रालयात आंदोलन करण्यात आलेलं आहे. नेमकं हे आंदोलन का करण्यात आलेलं आहे, याचे मुद्दे काय नाही, आपण जर पाहिलं तर अनेक जे उमेदवार आहेत ते ह्या ठिकाणी मंत्रालयात मंत्रालयाच्या प्रांगणात आलेले आपल्याला पाहायला मिळतात आहेत. नुकतीच घोषणाबाजी सुद्धा त्यांनी ठिकाणी केलेली आहे. त्यांचं मत जाणून घेऊया की मुद्दा काय. आपण जर पाहिलं तर मनपाच्या जागा द्या, केडीएमसी मनपाच्या जागा द्या असे आंदोलनाचे घोषणा आहेत. इतर जे ते जी आर वगैरे सगळे जे ते या ठिकाणी महिला असतील, महिला उमेदवार असतील, पुरुष उमेदवार असतील, सगळेच या ठिकाणी आपण बोलणार आहोत. काय नेमकं प्रकरण आहे, काय मुद्द्यावर तुम्ही आंदोलन केलेलं आहे?
या दोन हजार बावीस मध्ये तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी पन्नास हजार पदभरतीचं आश्वासन दिलं होतं, परंतु एकवीस हजार सहाशे पदांची जाहिरात घोषित केली. त्यामध्ये दहा टक्के पदकपात झाली होती. त्यातील त्या दहा टक्के आणि रिक्त अपात्र गैरहजर ह्या जागा आम्ही हक्कास म्हणून संविधानिक मार्गाने मागील सहा आंदोलन एक वर्षापासून लढतोय. मग मंत्रालय दरबारी पाठपुरावा असेल, तीन वेळा अन्नत्याग आंदोलन असेल, नागपूर हिवाळी अधिवेशन आंदोलन असेल व मंत्रालय दरबारी आंदोलन असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला प्रशासकीय प्रशासनाने तीन पत्र दिलेत. त्यात सन्माननीय आयुक्त महोदय, शालेय शिक्षण विभाग पुणे आणि राज्याचे सचिव जे की शालेय शिक्षण विभागाचे आणि उपसचिव या सर्वांनी लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन दिले. यासोबत दुसरं, राज्याच्या तत्कालीन शिक्षण मंत्री व आत्ताच्या शिक्षण मंत्री अशा दोघांनाही भेटलो. फक्त त्यांनी आम्हाला दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेचं कारण करून माघारी पाठवले. परंतु एक सांगतोय, सर्व भरती प्रक्रियेमध्ये, सर्व विभागाच्या भरती प्रक्रियेमध्ये वेटिंग लिस्ट असती आणि ती शिक्षक भरतीमध्ये नाही. हे आशिया खंडातला पहिला प्रकार आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदयांना या माध्यमातून, तुमच्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सांगतोय, ही आज जी शेकडो मुलं या मंत्रालयात आली ही उदग्नी उद्विग्नता आहे आणि त्यांनी जो आकड्यांचा खेळ चालवलाय बोटावर मोजण्याचा, ते अपेक्षित नाहीये. आणि या महाराष्ट्राच्या बेरोजगार पिढीला काँग्रेसचा काँक्रीटचा विकास नकोय, यांना काँक्रीटचा अघोरी विकास नकोय, यांना आश्वासक आणि हमी देणार सुराज्य हवंय.
आपण जर पाहिलं तर अनेक महिला सुद्धा या ठिकाणी आहेत. तुम्ही बच्चूला घेऊन आलेला आम्हाला पाहायला पाहिलं तर
आणि सर आत्ताच नाही तर मी आत्ताच नाही तर माझं बाळ आत्ताच नाही तर सहा आंदोलन झाले मी फिरते, पण अजून सुद्धा न्याय मिळाला नाही. ती एक महिन्याची होती तेव्हापासून मी एक्झाम दिली आहे, आज ती दोन वर्षाची तरी सुद्धा अजून न्याय मिळालेला नाहीये मला.
पैसे भरायचे दहा टक्के रिक्त अपात्र गैर जर जागा देतो देतो म्हणून आम्ही उपोषणाला बसलो, तीन तीन दिवस उपाशी बसलो तरी जागा दिली नाही त्यांनी. आम्ही संस्थेला कुठून पैसे भरायचे साहेब? आम्हाला न्याय द्या. आम्हाला फक्त आमच्या जिल्हा परिषदच्या जागा द्या. आमच्याकडे पैसे नाही. आई वडिलांनी घर शेती विकून शिकवलं शिकवलेलं आहे आम्हाला.
आपण जर पाहिलं तर अनेक लोक आहेत.
पवित्र पोर्टल टप्पा दोन ही शिक्षक भरती दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस केसरकर साहेबांनी पत्र काढलं. त्या पत्रामध्ये दहा टक्के पदकपात, रिक्त, अपात्र, गैरहजर या सर्व जागा येण्यासंदर्भात दहा सप्टेंबर रोजी पत्र काढलं. त्या पत्राचा संदर्भ घेऊन आयुक्त साहेबांनी तेरा सप्टेंबर रोजी पूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदांनी कार्यवाही करावी आणि दहा टक्के रिक्त, अपात्र, गैरहजर या जागा द्याव्यात म्हणूनही पत्र काढलं. परंतु आज वर्ष झालं ही जी शिक्षक भरती सुरू आहे या दोन्ही पत्राला केराची टोपली दाखवून आणि या महाराष्ट्रातील गोरगरीब अभियोग्यता धारकांना या जिल्हा परिषदच्या दहा टक्के रिक्त, अपात्र, गैरहजर या जागा न देता शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया या महाराष्ट्र शासनाने सुरू केली. आणि याच्यामध्ये जे आम्ही एक दोन मार्कांनी राहिलेलो सर्व गरीब अभियोग्यता धारक आहे ते आम्ही या शिक्षण संस्थेमध्ये जाऊ शकत नाही, कारण हा जो पवित्र पोर्टल टप्पा दोनची शिक्षक भरती सुरू आहे त्याच्यामध्ये फक्त खाजगी संस्थेच्या जागा दिल्या जात आहेत आणि खाजगी संस्थेमध्ये वीस ते पंचवीस लाख रुपये भरायची आमच्या आईवडिलांची ताकद नाही, कारण आम्ही आज आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही अन्न खाऊ शकत नाही.
आपण आपण जर पाहिलं तर अनेक उमेदवार जे ते या ठिकाणी आलेला आहे. दोन आपण जर पाहिलं तर काही महिला तर स्वतः त्यांचा बच्चू घेऊन जे ते घेऊन आलेले त्या. आपण जर पाहिलं तर घोषणाबाजी येते या ठिकाणी होताना पाहिलं की शिक्षक भरतीला न्याय द्या. अक्षरशः उमेदवार त्यांच्या लहान मुलांना घेऊन आलेले पाहायला मिळतात, काही उमेदवार रडताना पाहायला मिळतात. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन जे ते होताना पाहायला मिळते. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरती जे ते सुरू होताना पाहायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवर हा सगळा गदारोळ जो आहे तो आता या ठिकाणी होताना पाहायला मिळते. ताई, तू मागच्या किती वर्षापासून अप्लाय करतात?
आम्ही दहा वर्ष झाला अभ्यास करतोय आणि दोन वर्ष झाला प्रयत्न करतोय आम्ही. दोन वर्ष झालं तरी पण आम्हाला उपाशी बसवतायत. असंच जिल्हा परिषद जागा देत नाही. संस्थेला कुठून पैसे भरायचे आम्ही? आमच्याकडे पैसे नाही.
सर, उर्दू मीडियम उर्दू मीडियम में तो संस्था भी नहीं रहते। हम लोगों का तो पूरा Z P पे और महानगर पालिका, नगर पालिका पे ही रहता है। अगर ये हमारे को जगह नहीं मिली तो हम पूरे बेरोजगार रह जाएंगे। हमारे को कोई संस्था भी नहीं है तो हम।
शिक्षक भरतीच्या मुद्द्यावर तुम्ही सगळे आज आलेला किती
गेली एक दीड वर्ष झालं आम्ही अशी अधिवेशन करत आहोत आणि नपा मनपामध्ये अपलोड केलेल्या जागा सुद्धा आता दिसत नाहीयेत. म्हणजे आमच्यावर किती हा मोठा अन्याय आहे. झेडपीच्या अजिबात जागा आलेल्या नाहीत. एक एक जागेसाठी जर हजार हजार मुलं असतील तर कशी काय भरती होणार आणि कशा नोकऱ्या मिळतील?
दिलेलं आश्वासन पूर्ण करा.
आम्ही.
तुम्ही तेहतीस हजाराची भरती सांगितली होती आणि का मागे जागा घेतल्या? पूर्ण करायला पाहिजे ना.
सर, दोन हजार बावीस मध्ये परीक्षा झाली आहे.
आम्ही एक सर्वसामान्यांचा तुम्ही छळ करताय.
दोन हजार बावीस मध्ये माझा आता एज बार होतोय, एज बार होतोय. दोन हजार पंचवीस आलं तरी पण
दोन हजार बावीस ची भरती दोन हजार पंचवीस आला तरी पूर्ण होत नाही. कोणाकडे न्याय मागायचा?
होत नाहीये भरती.